अरे वहिनी ऊन पाणी कुठे आहे अक्खो भाई तुम्ही ऊन पाणी घेऊन या मी आरती सिताट मायने देते अहो कुसुम्मानचा आता अजून किती वेळ अहो येवा ना कोल्हापुरातून कोकणात पोहोचता तुम्ही वहिनी घरतांचं गणपती आहे तयारी कशी जोरदार झाली पाहिजे हा अगं गणपती सजावट नाही भक्ताचा भाव बघतो आटप लवकर ये बाहे माई हे घ्या आरतीचं ताट तयार करून आणलंय मी अहिल्या तुझ्याशिवाय कसं होणार का घर घरकांच अप्पा तुमचे बाप्पा रेडी झाले घरी यायला डोळे झालेत ना तुमच्या मनासारखे प्रतिम प्रतिम आपणशी गणपती विषयी जरा बोलूया या वर्षी तरी शरद आपण गणपती न्यायला आलो गणपती बाप्पा मंगल मूर्ती कोण तुम्ही कोणाला भेटायचं कोकणातल्या एका गावात एक मॉड मुलगी येऊन सात दिवस राहते झेपणार आहे का तुझ्या फॅमिलीला हे तुम्ही